लय भारी टाइम लागला.
अरे माझं डोकं होतं म्हणजे एकदम परफेक्ट टाइम लागला. काय रे,
डायरेक्ट सरळ जाणार आहे.
लय दिवसात आपण आलोय, भेटलो.
नाही यायचं यायचं असं काही नाही, यायचं तर येऊ पण शकतो, पण जर चतुर्थी वगैरेला येणं जाणं होतं म्हणून काय वाटत नाही गणपतीत नाही गेलं.
मित्रांनो हा टायमिंग बघा, आत्ता 3 वाजले साधारण, ठीक आहे. आणि 3 वाजता आपण आलोय, सगळे लोक निघून चाललेत आणि आता आपण आलोय. नाही जनरली हा माझं पहिलेच वर्ष असेल इकडे मी ना आलोय आणि एवढी गर्दी नाही आहे. ठीक आहे, तर खूप चांगलं दर्शन होणार आहे आणि आरामात होणार आहे मित्रांनो. जर तुम्ही येत असाल, म्हणजे अजून 2 दिवस आहेत तुमच्याकडे, तर तुम्हाला जर यायचं असेल तर माझं म्हणणं आहे की तुम्ही थोडंसं उशिरा या, 2 नंतर नाही या, काय प्रॉब्लेम नाही, आरामात तुम्ही दर्शन घेऊन जाऊ शकता.
काय माहित ऑक्टोबर येतं तरी कशाला, ते पण दिवस
हा बघा बेलबाग चौक आहे आणि बेलबाग चौकात आपण आत्ता आहोत. तर अजिबात कसलीच गर्दी नाही, कसलीच गर्दी नाही आहे मित्रांनो, कसलीच.
एवढा मोकळा कधी नसतं. गणपतीचा फोटो काढायचा
झुंबर वगैरे घेतो मी, चला आलो. राव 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 राव
11 तर 11.
फोन आला 11 काय आलं? चलो ओके, आता लगेच.
2-2 चालू झाले.
तर मित्रांनो, आपण 3ला निघालो होतो, बरोबर?
मावशीची जागा होती ती गेली रोडला, दिली नाही त्यांनी अजून.
आत्ता वाजलेलं टायमिंग तुम्ही बघू शकता, गाड्या टायमिंग किती आलं आहे, 3:15 झाले.
जागा देणार होते म्हटलं, लय जणांची गेली, काय माहिती.
म्हणजे आम्ही दगडूशेठचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर ना दुसऱ्या ह्याचं पण आम्ही दर्शन घेतलं आणि आता मंडईच्या ह्याला चाललो आहे आपण.
लय लोकांचे घरे गेले रोडचे.
ठीक आहे, तर म्हणजे गर्दी अजिबातच नाही आहे.
एवढं रोड पण नव्हतं पहिले.
आम्ही आलो होतो 2ला, 2 ते 2:30 वाजता इथं पोहोचलो होतो शनिवारवाड्यापाशी. शनिवारवाड्यापासून डायरेक्ट आपण तिकडे आलो होतो.
चालू असतं, देतील कधी ना कधी, नाही द्यायची नाही द्यायची कोण नाही राहील.
तर तुम्ही जर येणार असाल तर जनरली असा टायमिंग पकडून या, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर बघून जाऊ शकता. म्हणजे 3चा टायमिंग, 2चा टायमिंग, सगळे लोक रिटर्न चाललेत आणि आम्ही आत्ता बघायला चाललो आहे. बेस्ट आहे, टाईम युटिलाइज होऊन जातो आहे.
और भैया भैया सीटी बजा.
इधर आहे ना, इधर अंदर. सोपं करून टाकलं, सोपं.
अजून पण.